हाय, हॅलो, आज जायचं आहे केद्राई मातेच्या दर्शनाला, तर चला आपण जाऊ. सकाळी आम्ही 6:30ला, 6, 6:15ला निघालो होतो घरातून. म्हणजे कसं, सकाळी सकाळी लवकर गेलं तर लवकर नंबर लागतो दर्शनाला, नाही तर नंतर खूप गर्दी होऊन जाते ना, त्याच्यामुळं डायरेक्ट तीन तीन रांगा लागतात. आता निघालो आम्ही सकाळी सकाळी आणि सकाळी थंडी पण खूप होती. मी काय स्वेटर नाही घेतलं, कारण म्हटलं नंतर खूप ऊन लागल. मला वाटलं एवढी थंडी नसेल, पण पाहते बाहेर तर खूप थंडी वाजत होती. चाललो होतो आम्ही सकाळी सकाळी. मग तिथं कसं, आणि उशिरा जर गेलं ना आपण तर डायरेक्ट तीन तीन रांगा असतात, मग नंबर पटकन लागत नाही. ऊन पण खूप वाढतं आहे आणि त्याच्यामुळं म्हटलं आता पेट्रोल पण टाकून घेऊ. पेट्रोल बिट्रोल टाकून घेतलं. पेट्रोल टाकलं म्हणजे कसं टेन्शन राहत नाही आपल्याला लांब प्रवास करायचा असल्यावर. आणि सकाळी थंडी असल्यामुळं म्हटलं सकाळी घरून निघताना का आम्ही चहा वगैरे काही घेतला नव्हता. मग आम्ही 5 मिनटं थांबलो हॉटेलवर चहा घेण्यासाठी. चहा वगैरे घेतला आणि सकाळी सकाळी सूर्य बघा, सूर्य पण खूप वरती आला आता आणि थंडी खूप वाजत होती. आता आम्ही पोहोचलो वडाळ भुईमध्ये. ते खालचं भुयार आहे, तिथून चाललो आहे रस्त्याच्या खाली. वडाळ भोई गावामध्ये आलो. तिथून काही गाडीवर गेलं ना 15 ते 20 मिनिटाचा रस्ता आहे, कमी म्हटलं तरी चालेल गाडी असली ना. आणि तिकडं शक्यतो स्वतःची गाडी असली तर एकदम बेटर, कारण मग भाड्याने पैसे जास्त लागतात. हे आम्ही पोचलो आहे. कमान दिसली का? आता आम्ही आंघोळी वगैरे करून घेतल्या आहे आणि रांगेमध्ये उभं राहिलं. ही एवढी मोठी रांग, आम्ही सकाळी सकाळीच रांगेत उभा राहिलो होतो 8 वाजता, तरी पण एवढे नंबर लागले. नंतर तर खूप गर्दी होऊन जाते. हे आता सकाळचे 8:15 वाजले. आंघोळ वगैरे झाले आमच्या. मग एवढी मोठी रांग आहे तिकडून अशी तरी जवळजवळ एक 1.5 तास म्हणताय, हां, 1-1.5 तास रांगेत उभं होतो आम्ही, एक सव्वा तास समजा. आणि लवकर आल्यामुळं कसं पटकन नंबर लागतो आणि दर्शन पण व्यवस्थित होतं. आणि नंतर गर्दी असल्यामुळं कसं आता ऊन पण खूप वाढलं आहे. आणि इकडं लोक, हे तलाव आहे, सॉरी, तलाव नाही म्हणता येणार, ते कुंड आहे, तिथं आंघोळी करतात. आणि त्या साईडला लेडीजसाठी कपडे चेंज करण्यासाठी रूम आहे लेडीजने, आणि कुंडामध्ये आंघोळ करायचं हे तिकडं.
आता पोहोचलो आम्ही मंदिरात. मंदिरात काही शूट नाही केला व्हिडिओ, कारण तिथं व्हिडिओ नाही शूट करतायत. आम्ही आता तिथून निघलो आहे आणि भूक पण खूप लागली होती. म्हटलं सँडविच बिंडविच काय खाऊ आणि आलो आम्ही. नंतर पुढं आल्यावर ऊन खूप होतं म्हणून आईस्क्रीम घेतली आणि आता घरी जायचं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.